पेक्षा माझ्या अगोदरच्या संपूर्ण वक्त्यांनी सांगितलं की महू हत्तीगडचा प्रश्नाबद्दल चर्चा झाली, फोडाफोडीच्या बाबतीत चर्चा झाली, इलेक्शनमध्ये वन वे असं उपमा दिली आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की कारण नसताना गैरसमज या संपूर्ण परिसरात पसरवले जातात. वास्तविकरित्या माझ्याकडनं कुठल्याही प्रकारचा अन्याय ह्या संपूर्ण जावळी भागात कधीच झाला नाही आणि कधी होणारही नाही. मला माझ्या कानावर आलं की तुम्हाला शिवेंद्रराजे आणि अनेक मान्यवरांनी सांगितलं सातबाऱ्याच्या संदर्भात. या संदर्भात चर्चा या अगोदर सुद्धा झाली. ज्या वेळेस एखादा विद्वान किंवा महामूर्ख असा व्यक्ती जेव्हा येतो आणि तुमची दिशाभूल करतो, त्यावेळेस तुमच्या न्याय हक्कासाठी भांडणाऱ्यापैकी आणि तुमच्या न्यायावरती जर बाधा आणायची असते तर त्यावेळेस मी त्या संपूर्ण मोर्चामध्ये सामील झालो नसतो. मला कळत नाही का कोणी कशासाठी केव्हा हे विषाचं रोपटं पेरलं. पण मात्र आज सुद्धा सांगतो, अनेक असे तुम्हाला उदाहरणं दाखवून देतो की त्या ठिकाणी पीक कर्ज किंवा त्या ठिकाणी त्याच्यावरती कर्ज घेण्याकरता माझा कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती नकार नाही. पण मात्र केवळ ज्या वेळेस विकास कामं करत असताना जेव्हा काही शिल्लक राहत नाही त्यावेळेस मग वैयक्तिक स्वार्थापोटी काही ठराविक लोक कुठलं तरी कारण शोधून काढायचं. वास्तविकरित्या ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत याचा उल्लेख केला, मी कधी वैयक्तिक टीका कोणाच्या विरोधात करायचं कारणच नाही.
पण मात्र आवर्जून या ठिकाणी मी बोलण्यापेक्षा ज्या लोकांनी ह्या ठिकाणी संपूर्ण हे कारस्थान रचलं, एकदा फक्त एकदा ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस आवर्जून या सातारा शहरात या आणि किती लोकांना त्यांच्या माध्यमातून फसवणूक झाली हे पहा. मी कधी तडजोडीचं राजकारण केलं नाही, मी नेहमी जोडाजोडीचं राजकारण केलं. या संपूर्ण जावळी मतदारसंघात ज्यावेळेस माननीय शशिकांतजी शिंदे, वसंतराव भाऊ हे जेव्हा मुंबईला होते, शिवेंद्रराजे त्यावेळेस कॉलेजला होते, त्यावेळेस संपूर्ण हा भाग, हा संपूर्ण विभाग पिंजून काढला. हा संपूर्ण भागाची संपूर्ण लोकांचे कामाच्या बाबतीत यादी तयार केली. बोंडारवाडीतलं धरण असेल, या संपूर्ण परिसराला योगदान ठरणाऱ्या अनेक योजना, त्याची संपूर्ण तक्ता माझ्याकडे तयार आहे. पण त्या काळात केवळ एक शब्दाखातीर, घराण्याच्या शब्दाखातीर मी थांबलो, नाहीतर त्यावेळेसच जावळीचा आमदार म्हणून उदयनराजे ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाले. हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी समजून या घराण्याचा वारसा आणि
थोडं वजन आहे, आवाजच पेटलं.
या ठिकाणी मी आवर्जून मला सांगावंसं, उल्लेख करावासा वाटतं की या संपूर्ण डोंगरी परिसरातले लोक आज धरणाच्यामुळं विस्थापित जरी झाले असले काय गावं, तर त्या काळात जेव्हा हे धरणाचा पत्ता पण नव्हता, त्या काळात संपूर्ण कुटुंबाची काळजी घेण्याकरता उदरनिर्वाहासाठी त्या काळात ह्या संपूर्ण जावळी भागातले लोक, पाटण भागातले लोक जे विस्थापित झाले, पाटणला आपलं मुंबईला मोठमोठ्या शहरामध्ये स्थायिक झाले, त्या ठिकाणी मला आवर्जून अभिमान वाटतो सांगताना की शून्यातनं विश्व ज्याला आपण निर्माण करतो असं आपण सांगतो, असं एक म्हण आहे. याच तुम्हीच लोकांनी अनेक मोठमोठ्या संस्था निर्माण केल्या. आज मुंबईसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी आज तुमच्याच या संपूर्ण सातारकरांच्या जीवावरती अनेक आमदार खासदार हे निवडणुकीत विजयी होतात आणि त्यामुळं याची जाणीव मला आहे, या संपूर्ण परिसराची जाणीव आहे. या ठिकाणी अनेक उदाहरणं मी देऊ शकतो, पण फार वेळ न घेता मला एवढंच सांगावंसं वाटतं, कृपया करून गैरसमज करून घेऊ नका. हा मतदारसंघ एवढा मोठा आहे, पुनर्रचनेनंतर 2 खासदारकीच्या मतदारसंघाचं एक खासदारकीचा मतदारसंघ झाला, 6 नगरपालिका, 2242 गावं. मला सांगा की हे संपूर्ण एवढा मोठा पसारा, साधारण एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतची लांबी 150 किलोमीटर आहे. या संपूर्ण परिसरात प्रवास करत असताना थोडासा उशीर होतो, थोडासा तुमच्या बरोबर संवाद जेवढा साधायला पाहिजे तो साधता येईल, साधला जाऊ शकत जरी नसला तरी एवढंच सांगतो, आपण खात्री बाळगा केंद्र शासनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर संपूर्ण तुमचा इको सेन्सिटिव्ह झोन असेल, व्याघ्र प्रकल्प असेल, या सगळ्यामुळं आज मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण संकट ह्या संपूर्ण या परिसरातील लोकांवरती या अटींमुळं आलेलं आहे. निश्चितपणे मी व्यक्तिशः माझ्या वतीने, आदरणीय पवार साहेबांच्या वतीने आणि त्याचबरोबर माननीय ह्या संपूर्ण जिल्ह्याचे सुपुत्र आणि महाराष्ट्राच्या जे मुख्यमंत्री आहेत यांच्या माध्यमातून ते सोडवण्याचा अतोनात प्रयत्न करीन. या अगोदर तुम्ही सांगण्याच्या अगोदरच आम्ही प्रयत्नशील आहोतच. अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. जसं लोकसंख्या वाढत जाते तसं विकास कामंसुद्धा थांबत नसतात. विकास हा नेहमी होत असतो. रस्ते असतील, लोकसंख्या वाढली की रस्ते आले, लोकसंख्या वाढली की संपूर्ण पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, लोकसंख्या वाढली की संपूर्ण.
तुमच्या विजेचा प्रश्न निर्माण झाला, लोकसंख्या वाढली की अनेक प्रश्न निर्माण होतात. आणि त्यामुळं हे सर्व असंख्य प्रश्न सोडवण्याचं काम तुमच्या वडीलधारी मंडळींच्या आशीर्वादाने, माता भगिनी आणि व्यासपीठावरती असलेल्या सर्व मान्यवर आणि तरुणांच्या साथीमुळं हे मी करू शकलो, आजपर्यंत करू शकलो, आजही करणार आणि भविष्यकाळात त्यात बदल होणार नाही एवढी खात्री ह्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो. फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगतो की मेहरबानी करून माझ्यावरती कृपा दृष्टी दाखवा. बहिष्कार टाकायचा तर टाका, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी कोणावरती कधीच आजपर्यंत बळजबरी केली नाही, पण एवढंच सांगतो, हे करत असताना आज एवढ्या वर्षापासून, ह्या 22 वर्ष मी समाजकारणात, ह्या 22 वर्षामध्ये, ह्या 22 वर्षात हा प्रश्न जर मला तुम्ही माझ्या निदर्शन आणून दिला असता तर निश्चितपणे जे जे लोक आले त्यांना न्याय दिला. आता प्रत्येकाच्या ठिकाणी घरी मी जाऊन विचारू तर शकत नाही की तुमचा काय प्रश्न आहे, हे नाही, कोणी नाही. माझ्या ठिकाणी तुम्ही जरी असतात तरी तोच विषय, तोच तुमच्यावरती तीच आपत्ती आली असती. आणि त्यामुळं या प्रसंगी मला सांगावंसं वाटतं, हे करत असताना मगाशी मी सांगितल्याप्रमाणे बहिष्कार निश्चितपणे हा तुमचा प्रश्न आहे, पण एक प्रश्न मी तुम्हाला आवर्जून ह्या ठिकाणी मला विचारावंसं वाटतं की ह्या 22 वर्षामध्ये ज्यावेळेस मी आमदार होतो, ज्यावेळेस मी मंत्री होतो, त्यानंतर सत्ता नव्हती, त्यानंतर मी खासदार झालो, ह्या संपूर्ण कालावधीत का हा प्रश्न तुम्ही उपस्थित केला नाही? का केवळ आज फक्त निवडणुका जाहीर झाल्या म्हणून जर तुम्ही हा प्रश्न उपस्थित करत असाल तर त्यातनं पण सोडवणूक करतो. तर मला फक्त एक ह्यात दररोज अक्षरशः वेळ मिळत नाही, मात्र एकच सांगतो, उरले सुरले 13 दिवस, 13-14 दिवस, ह्या 14 दिवसानंतर आपण या ठिकाणी मी शिवेंद्रराजेंना येतानाच गाडीत सांगितलं, आवर्जून ते मला नेहमी सांगत असतात की दादा ते असं करायला गेलं पाहिजे. म्हटलं माझी काहीच त्याबद्दल माझी संमतीच आहे, माझं कुठल्याही प्रकारचं त्याबद्दल त्याला विरोध नाही. किंबहुना ज्या ज्या वेळेस केळघर आणि या संपूर्ण परिसरात समाज मंदिर असेल, विहिरीचा प्रश्न असेल, त्या त्या ठिकाणी ताबडतोब मी सह्या दिल्या.
आता निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, काय करायचं हे मी सांगणार नाही, पण एवढंच सांगतो की तुमच्या हितासाठी नेहमी झटणारा, नेहमी तुमचं हित पाहणारा असा एक व्यक्ती तुमच्यासमोर उभा आहे. आज उमेदवार म्हणून मी तुमच्यासमोर उभा नाही आहे, आज खासदार म्हणून उभा नाही आहे, आज खासदारकीचा उमेदवार म्हणून उभा नाही आहे, पण एक तुमचा हितचिंतक म्हणून, तुमचं हित जोपासणारा एक व्यक्ती म्हणून तुमच्यासमोर उभा आहे. न्याय काय द्यायचा हे तुम्ही ठरवायचं, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.